Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल येथील सुप्रसिद्ध पनवेल स्मार्ट मम्मीज यांच्या वतीनं पनवेल नाईट मार्केट या इव्हेंटचं आयोजन करण्यात आलंय. सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी चार ते दहा दरम्यान हा इव्हेंट साजरा होणार आहे. यामध्ये lifestyle exhibition, live food corner, live music, kids fashion show असे अनेक रंगारंग कार्यक्रम असणार आहेत. पनवेलमधील व्ही के हायस्कूलच्या भव्य प्रांगणावरती हा इव्हेंट पार पडणार आहेत. चला पाहूयात काय म्हणतात आयोजक. कविताताई, काय सांगाल? अ, पनवेल स्मार्ट मम्मीज एक आगळा वेगळा इव्हेंट घेऊन येत आहे. आमच्या दर्शकांना सांगा, हा इव्हेंट काय असणार आहे आणि कशा प्रकारची याच्यामध्ये गमती जमती असणार आहे?
नमस्कार. पी एस एम घेऊन येत आहे एक आगळा वेगळा कार्यक्रम, व्ही के हायस्कूलचं मैदान, सव्वीस सत्तावीस एप्रिल. आणि ह्या इव्हेंटमध्ये किड्स फॅशन शो आहे, Mister and Miss fashion show आहे, स्ट्रीट प्ले आहे आणि गृहोद्योग महिलांसाठी तर खास मेजवानी आहे.
अ, कशा स्वरूपाच्या गतिविधी असणार आहेत आणि या इव्हेंटसाठी पी एस एमनी कशा प्रकारे मेहनत केली?
ह्या इव्हेंटसाठी तर पी एस एमने खूप मेहनत घेतलेली आहे, कारण दोन हजार सोळापासून झालेला आमचा पी एस एमचा ग्रुप पनवेलकरांसाठी, ज्या महिला चार भिंतीमध्ये बसून आपले सुप्त कलागुण दडून ठेवत आहेत त्यांच्यासाठी खास संधी आहे. आणि पी एस एम दरवर्षी सातत्याने काम करत असतं. ज्या गृहोद्योग करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी स्टॉल उपलब्ध केलेले आहेत आणि वेगवेगळे कार्यक्रम आहेत आणि पनवेलकरांनी ह्या संधीचा मनमुराद आनंद घेऊन फायदा घ्यायचा आहे.